महाराज, मला काय सांगणार, तिथपासून आषाढी यात्रा महोत्सवाला सुरुवात होणार आहे. प्रति पंढरपूर अशी आपल्या जालन्याच्या आनंदी स्वामी महाराजांची ओळख आहे. काय सांगणार?
आनंदी स्वामी महाराज यांची जे ही ओळख आहे, आमचे जे पूर्वज होते काशीनाथ वामनभाऊ ढोले, हे आमचे पंजोबा आहे आणि तेव्हापासून तर आजपर्यंत हे जे चालत आलेलं आहे हे आम्ही फार श्रद्धेने आणि सर्व देवस्थानचं आचरण विचारण आणि रोज आरती होती संध्याकाळी सात वाजता, सकाळी पूजा होती, अभिषेक होतो. तर हे आम्ही सतराशे सव्वीसपासून तर आजपर्यंत जे हा जे उत्सव करत आलेला आहोत आणि आम्हाला पूर्ण श्रद्धेने आनंदी स्वामी महाराजाचं हे झालेलं आहे आणि वंश पारंपरिक आम्ही याच्यातच असल्यामुळे आम्हाला आनंदी स्वामी महाराज आषाढी एकादशीचा फार मोठा अनुभव आहे. आम्हाला लोकांचा प्रतिसादसुद्धा आहे आणि बहुतेक सगळं आमच्या सगळ्या समाजातल्या लोकांनी आम्हाला सहकार्य करतात, येतात, अन्नदान होतं आणि
सुमारे तीनशे वर्षांची ही परंपरा आहे आणि हे आठ दिवस आनंदी स्वामी महाराजांना विविध देवी देवतांचे रूप देखील देण्यात येते.
हां, तर आनंदी स्वामी महाराजाला ह्या उत्सवाच्या काळात सोमवारी महादेवाचं, गुरुवारी दत्ताचं, मंगळवारी देवीचं असं आम्ही आनंद दशमी काल आषाढ शुद्ध दशमीपर्यंत हे रूप देतो. आणि ह्या रूपामुळे काय होतं की बुवा लोका लोकांच्या बुद्धीमध्ये फरक पडतो आणि श्रद्धेने सर्व लोक आमच्या आनंदी स्वामी देवस्थानमध्ये येतात.
अ, सुमारे तीनशे वर्षांची परंपरा आहे. हिंदू मुस्लिम एकीचं प्रतीक म्हणून देखील या पालखी सोहळ्याकडे बघितलं जातं.
हो, आणि मुस्लिम समाजाचे, गवळी समाजाचे व इतर समाजाचे लोक आमचा सत्कार करतात, आम्ही त्यांचा सत्कार करतो. बलखाम, लेझीम, बँड, नगरखाना आणि सर्व भजन मंडळी ह्या आनंदी स्वामीच्या यात्रेमध्ये येतात.